आपल्या दिवसाची सुरुवात करणाऱ्या साबणांची ही गोष्ट तुम्हाला माहीत आहे का? Shatashree Herbals सुरुवात करण्याआधी काही रिसर्च केलेले, त्याचेच पॉईंट आज तुमच्यासोबत शेअर करते. कोणतेही प्रोडक्ट बनवण्याआधी त्याचा इतिहास पाहायचा, वर्तमानाचा अंदाज घ्यायचा आणि मगच भविष्याच्या योजना आखायच्या. हे कधीही चांगलंच, हो की नाही? साबण हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे. हा, अर्थात काळानुसार काही अपवाद आहेच, पण मी भारतातील मध्यमवर्गीय वा मोठ्या वर्गाबद्दल बोलत आहे, ज्यांनी अजून बॉडी वॉशसारखे उत्पादन पूर्णतः स्वीकारले नाही आणि जे रोज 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 उटणे वापरण्याच्या थोडे पुढे गेलेले आहे. म्हणून ही गोष्ट आहे साबणाची. साबणाच्या शोधाबद्दल अनेक कथा आहेत, परंतु सर्वात लोकप्रिय कथा प्राचीन रोमशी निगडीत आहे. रोमजवळ सापो नावाची एक टेकडी होती, जिथे प्राण्यांची चरबी आणि लाकडाची राख यांचे मिश्रण एक फेसयुक्त पदार्थ तयार करत, जो नदीत वाहून गेल्यावर लोकांच्या असं लक्षात आलं की त्या पाण्याने कपडे धुतल्यानंतर पाणी घाण सहजपणे काढून टाकते. हा फेसयुक्त पदार्थ साबणाचा सर्वात जुना प्रकार होता. सोप हा शब्द त्या सोपा या टेकडीवरून आलेला होता. भारतात उटणे त्या काळी वापरले जायचे. 19व्या शतकात साबणाचा वापर झपाट्याने वाढला, कारण लुई पाश्चर याने रोग पसरण्याचे मूळ कारण घाण आणि जीवाणू आहेत हे त्याच्या संशोधनातून दाखवून दिले. पुढे विविध साबण तयार झाले. आता आपण भारताच्या साबणाचा इतिहास पाहूया. जमशेदजी टाटा यांनी 1918 साली कोची येथे टाटा ऑइल मिल्स हा कारखाना सुरू केला आणि 1930 मध्ये या कारखान्यातून देशाला पहिला स्वदेशी साबण मिळाला. साबणाचे नाव होते ओके साबण. ओके नहाने का बडा साबण. टाटाने ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी जबरदस्त मार्केटिंग केली. साबण चांगला होता, मात्र ब्रँडिंग करूनही पहिला स्वदेशी साबण भारतात टिकू शकला नाही. याचे विविध कारणं होती, जसे की त्या काळात साबण अंघोळीसाठी वापरणे तेवढे प्रचलित नव्हते. अंघोळीसाठी लोक विविध प्रकारच्या पिठांचा उपयोग करायचे. तसेच कमी किमतीचा लाईफबॉय हाही मार्केटमध्ये कॉम्पिटिशनसाठी होता. कमी किमतीत शरीरावरील किटाणू मारणारा साबण असं लाईफबॉय ब्रँडिंग करत. भारतात स्वदेशी असणाऱ्या वतनी या साबणाचाही दबदबा होता. 1950 मध्ये मधुबालासारख्या अभिनेत्रीने साबणाची जाहिरात केली होती. असंही सांगितलं जातं की स्वातंत्र्य लढ्यात काही जण या साबणाचा प्रचार करत होते. वतनी म्हणजे मदरलँड असं या साबणाचं ब्रँडिंग त्यावेळी केलेलं. पहिल्या महायुद्धात युरोपात होणारी चंदनची निर्यात ठप्प झाल्यावर म्हैसूरच्या राजाने एक निर्णय घेतला आणि त्यातूनच जन्मला म्हैसूर चंदन सोप, जो आजही म्हैसूरची ओळख आहे.
यासोबतच गोदरेजचा सिंथॉल हाही मार्केटमध्ये होता. मार्केटमध्ये एवढे सगळे कॉम्पिटिशन असतानाही स्वतःचं स्थान निर्माण करणं लक्सला तसं अवघड होतं. पण लक्सने स्वतःची युनिक स्ट्रॅटजी वापरली. ते बोलले, कमी किमतीत श्रीमंत जो साबण वापरतो तो वापरा. लक्झरीपासून आलेले नाव लक्स. आणि विविध अभिनेत्रींसोबत त्यांनी कॅम्पेन केले, जेणेकरून या साबणाची चर्चा होईल. आणि ही चर्चा तेव्हापासून जी सुरू आहे ती आजही सुरूच आहे. पुढे निरमा कंपनीने आपल्या डिटर्जंट पावडरसोबत निरमा साबण सुरू केला, जो की ब्युटी सोप म्हणून प्रसिद्ध झाला. हळद आणि चंदनाचे गुण सामावे, संतूर संतूर, अशा प्रकारे संतूरने आपली ॲड केली आणि हाही आपल्या मार्केटमध्ये कुठे ना कुठे स्थान निर्माण करून गेला. आजकाल युनिलिव्हरचा डव हा साबण मार्केट गाजवतोय. स्वतःला साबण नाही, मॉइश्चरायझिंग बार म्हणतोय आणि हीच त्याची युनिक स्ट्रॅटजी राहिली. दिवाळी आणि मोती साबण हे एक वेगळंच समीकरण आहे. वर्षभर गायब असलेला मोती दिवाळीच्या वेळेस बरोबर सगळ्यांच्या घरात येतो. उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली, असे म्हणत कुठेतरी भारतीयांच्या इमोशन्सशी जोडलेला हा साबण आहे. अरे हा, दिवाळीवरनं आठवलं, आपलं शतश्रीचं सुवासिक उटणं 12 महिने मार्केटमध्ये आहे बरं का. नुसतं दिवाळीपुरतं नाही तर 12 महिने आपलं उटणं असतं. अहिल्याच्या डायरीवर तुम्हाला साबणांचा इतिहास कसा वाटला हे मला नक्की सांगा. कमेंटमध्ये तुम्ही कोणता साबण लहानपणी वापरलेला, तुमच्या आजीने कोणता वापरलेला हेही सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. भेटत राहू, बोलत राहू. Thank you.